नव्वद फूट शंभर फूट ही बांधकाम आपल्याला या विहिरीचं दिसेल. शेतकऱ्यांनी चार मोटरचं पाणी या ठिकाणी जोडलेलं आहे या विहिरीमध्ये आणि एक मोटर पाणी उपसायला ठेवलेली आहे. पण सगळ्यात मोठं म्हणजे यामध्ये कोत्याच्या मोहळाच्या माशा तुम्हाला उडताना दिसतील, त्या किती मोठ्या प्रमाणावर आहेत ते तुम्ही बघा. ह्या ज्या प्लास्टिकच्या नळ्या आहेत या कंगण्याला आपण ठेवतो, बांधकामासाठी लावल्या जातात आणि यामधून त्या माशांनी आतमध्ये मातीमध्ये घर केलेलं आहे, ते खाली दिसतंय तुम्हाला. आता जो चिलट्या मोहळ आहे, ही चिलट्या जर फुलोरी मोहळ, आग्या मोहळ आता या अशा मोठमोठ्या झाडावर पहिले राहायचं ते आता राहत नाही आणि पोलन आपल्या शेतीचं होत नाही. त्या कारणानं बऱ्यापैकी आपल्याला सगळ्याच झाडांना किंवा पिकांना आपल्याला अडचणी ज्या आहेत त्या अडचणी आलेल्या आहेत. पण या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर प्रत्येक कंगणीमध्ये जर सगळे मोहळ जर या वसाहती जर पाहिल्या तर पन्नास वसाहती या ठिकाणी आरामात भरतील इतक्या माशा आपल्याला या ठिकाणी उडताना दिसतात. आणि कंगण्यामध्ये तुम्हाला जर वसाहत दाखवायची ठरली तर तुम्हाला मी एक वसाहत दाखवतो. ती माशी एवढी बारीक असते की ती स्पष्ट आपल्याला लवकर दिसत नाही. तर सचिन भाऊ, सचिन मोरे, रामराम भाऊ, रामराम. तर ज्याच्या शेतामध्ये कोत्याचं मोहळ किंवा चिलट्या मोहळ आहे तो सध्या नशिबान शेतकरी असा समजावा लागेल, कारण की आता फुलोरी जातीचे मोहळ आणि जे काही आग्या मोहळ आहे ते आग्या मोहळ, फुलोरी जातीचे मोहळ आपल्याला झाडावर जे असतात ते आता कोणी ठेवायला तयार नाही. तर जे लपून बसणारे मोहळ आहेत जसं कोत्याचं मोहळ, सात सातेरी जातीचं मोहळ, मेलीफेरा जाती, मेलीफेरा आपल्याकडची जात नाही पण सातेरी आणि कोत्याचं मोहळ याद्वारे आपण आपल्या पिकासाठी जे काही पोलन आहे ते पोलन करायचं, कांद्याचं पोलन करायचं काम आपल्याला चांगलं होऊ शकतं. तर यांचे आता घरं जे असे भिंत बांधून आपण त्यांना जागा आपल्या शेतामध्ये द्यायला पाहिजे. कारण आता जे घरं आहेत कॉन्क्रीटचे घरं आहेत, पहिले चिरेबंद वाडे होते, दगडाचे वाडे, त्याच्यामध्ये त्या मधमाशांना राहायला जागा मिळायची, पण आता तसं राहिलं नाही. जमिनीमध्ये रासायनिक औषधं खतं असतात त्याच्यामुळं त्या जमिनीमध्ये राहत नाही. पण जर अशा ठिकाणी ज्याला औषधं नाही आहे आणि सिक्युरिटी त्यांना वाटते, बहुतेक जर त्या पाण्याच्या मार्किंगवरून पाहिलं तर बहुतेक त्या वसाहतीपर्यंत पाणी येत नसेल, त्या कारणाने ह्या वसाहती एवढ्या मोठ्या या विहिरीमध्ये वाढलेल्या आहेत. तर आपल्याला अशा वसाहती, सातेरी वसाहती, कोत्याच्या वसाहती यांना घर देण्याचं काम काही दिवसांनी शेतकऱ्यांना करावं लागणार आहे आपल्या शेतामध्ये. तरच आपल्याला जी झाडं आहे, आपले पिकं आहे हे पोलन होणं किंवा मग ते वाढणं हे आपल्याला नक्कीच त्यामधून होईल. तर कुठे आहेत सर तुम्ही? सध्या परळी वैजनाथच्या जवळ आपले ज्योतिर्लिंग जे आहे त्या गाव तिथे जवळ दहा किलोमीटरवरती आहे. आणि फार चांगलं या ठिकाणी जे काही तयारी आहे, मॅनेजमेंट म्हणून आपण ते शेतकऱ्यांनी केलेलं आहे. खर्च भरपूर असतो आणि एक कारखाना म्हणून खर्च शेतीवर होत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच लिहा. नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.